खालापूरमधील आडोशी आदिवासी वाडी संकटात, फार्महाऊससाठी बेसुमार खननामुळे ग्रामस्थांचे जीवन धोक्यात. khalapur तालुक्यातील आडोशी गावातील आदिवासी वाडी सध्या गंभीर संकटाचा सामना करत आहे. डोंगराळ स्थितीत वसलेल्या या वाडीच्या शेजारील जमिनीवर गरड नावाच्या श्रीमंत व्यक्तीने फार्महाऊस उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू केले आहे. जेसीबी आणि डंपरच्या सहाय्याने केलेल्या बेसुमार खननामुळे वाडीला दरड कोसळण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. टेकडीवरील विजेचे खांब उत्खननामुळे ढासळण्याच्या उंबरठ्यावर असून ग्रामस्थांचे जीवन संकटात आले आहे. या गंभीर स्थितीबाबत ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे तोंडी तक्रारी केल्या, परंतु अद्याप कोणत्याही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे संतप्त झालेले ग्रामस्थ वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रवीण लक्ष्मण भालेराव यांच्याकडे मदतीची मागणी करत आहेत. भालेराव यांनी प्रशासनाकडे या प्रकरणी प्रकरणाची तातडीने चौकशी करून उपाययोजना करण्याची मागणी करण्यात करणार तसेच आदिवासी वाडीच्या संरक्षणासाठी तातड तातडीने संरक्षण भिंत बांधण्याची मागणी करणार आहेत. दरम्यान रोखठोक khalapur या यूट्यूब चॅनलने घटनास्थळी जाऊन या परिस्थितीचा आढावा घेतला असून यासंबंधीची माहिती प्रसिद्ध केली आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थ रवी बाळू वाघमारे, भीमा वाघमारे, गोठीराम वाघमारे, नवशा वाघमारे, लक्ष्मण देवराम वाघमारे, तुकाराम सोन्या वाघमारे, संगीता शांताराम वाघमारे, सुरेखा गोटीराम वाघमारे, भुरी शांताराम वाघमारे, अनुसया नवशा वाघमारे व अन्य महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रवीण लक्ष्मण भालेराव व ग्रामस्थ तेजस विश्वनाथ देशमुख उपस्थित होते.
ही आमची आडोशी वाडी या मालकाने खोदून घेतली सगळी.
आपण जा दुसरा विचार करेन. भेटू ना असेच.
कधी पण आमची घरा खाली पडतील, कधी पण आम्ही कोसळून त्याच्या खाली मरून जाऊ. कोण लक्ष नाही करत आमच्यावर, काय नाही. आमची पारी बारीक बारीक लहान मुलं आहेत, कुठं पण फिरतात इकडे, कुठं पण दशीच्या खाली आली, दडपून घेतली.
हो, मग परत काय कमी जास्ती जर झाला तर ते देतील आम्हाला भरून पोरं.
कोणी काय झालं तर जास्ती कमी झालं देतील का आम्हाला पोरं ती आमची पोरं बाला?
हो.
आम्ही इथं जुन्यापासून
आम्ही इथं क- जुन्यापासून हात राहता.
हो, जुन्यापासून राहता.
ग्रामपंचायतीला तक्रार केली.
ग ग्राम
ग्रामपंचायतीला तक्रार केली. हो, तरी अजिबात कोण नाही ऐकत आमचा,
गरम शकला तरी नाही ऐकत नाही, आमचा लक्ष नाही देत, काय नाही.
कोण नाही लक्ष देत.
त्या बाईला पण आम्ही दोन वेळा सांगितलं तरी पण ऐकत नाही.
हो, तीन वेळा सांगितलं तरी ते बाई पण नाही ऐकत.
आम्हाला रस्ता करून द्या तर बोलतो देतो देतो रस्ता करू तू, नाही एवढूशी करे रस्ता,
मग काय आम्ही करणार? पावसाळा आला तरी ते अजून नाही देत रस्ता करून.
काय नाही.
मग आमची घरं कधी पण येतील खाली.
आमची घरं कधी पण खाली येतील.
समजत नाही का तिला अजिबात? किती वेळापासून सांगायची तिला आम्ही, तरी नाही ऐकत आमचं ती.
या टेकडीवर
तर इथले आम्ही आडोशी ग्रामस्थ आहो.
रात्रीच्या कधी काय.
पिढून पिढू आमच्या इथं गेलेले आहेत. ते गडक नावाच्या पार्टीवाल्यांनी इथे द धस पोखरलेले आहे आणि वरती आमची घरं आहेत. कधी पण घरं ढिगाराखाली येऊ येऊ शकत आहेत आणि या चार पाच घरांना धोका आहे इथं.
त्यांनी बंदोबस्त करायला पाहिजे इथं.
तर हे शाईटनी बंदोबस्त काहीतरी सर्वेक्षण भिंत तरी बांधण्यात काहीतरी करून द्यावा.
करायला पाहिजे.
आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण तक्रार दिलेली आहे आणि त्या गडक नावाच्या पार्टीवाल्या त्यांना पण सूचना दिलेली आहे
आम्हाला परत रस्ता पण पाहिजे इथून.
का सर्वेक्षण भिंत आम्हाला बांधून द्यावा, नाहीतर आमची अ, घरं ढिगाऱ्याखाली जाऊ शकतायत कधी पण.
जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव प्रवीण लक्ष्मण भालेराव. मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. आज माझं गाव आडोशी आहे आणि मी आडोशी गावचा ग्रामस्थ आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आमच्या आडोशी गावची आदिवासी वाडी ही आता दरडग्रस्त स्थितीमध्ये आहे. आपण बघतो की राज्यभरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये भूस्खलन आणि दरडच्या घटना ह्या चालूच आहेत. कारण पाऊस पडतो, दरड कोसळतात, कितीतरी माणसांचा जीव जातो. आमच्या तालुक्यामधली जवळपास ताजी घटना अशी आहे की इर्शालवाडी ही डोंगराळ भागात होती आणि दरड कोसळलं आणि त्याच्यामध्ये कितीतरी लोक त्या ढिगाऱ्याखाली जाऊन मृत्युमुखी पडली. तरी आज आमच्या आडोशी गावामध्ये एक पार्टीवाला आलेला आहे गरड नावाचा. त्यांनी आदिवासी वाडीला लागून असलेली जमीन खरेदी केलेली आहे आणि आमची ही आदिवासी वाडी पिढ्यानपिढ्या इथेही लोक वरती या टेकडीवर राहतात, डोंगरावर राहतात. तर ह्या गरड नावाच्या मालकाने जे सी बी आणि डंपरच्या माध्यमातून ह्या वाडीचे जी टेकडी आहे तिथं खोदकाम केलेलं आहे आणि खोदकाम केलेलं आहे आणि त्या टेकडीच्या वरती जेवढे आपले आदिवासींची घरं आहेत, आपल्या आदिवासी बांधवांची घरं आहेत, ते आज दरडग्रस्त स्थितीमध्ये आहेत. म्हणजे कधीही भूस्खलन होऊ शकतो, त्यांची घरं पडू शकतात आणि त्यांची जीवितहानी होऊ शकते. त्यांच्या घरामध्ये लहान लहान पोरं आहेत आणि ह्याच वाडीला लागून एक विद्युत पोलखांब आहे. तो पोलखांब पण अशा स्थितीमध्ये आहे की तो कधीही कोसलेल आणि ज्या तारा घरावरती पडून तिथं जीवित हानी होऊ शकते. ह्या गरड मालक स्वतःच्या हितासाठी, स्वार्थासाठी ह्या वाडीचा काही विचार न करता यांचं जीव अक्षरशः धोक्यात टाकलेला आहे. तरी ह्या ज्या वाडीतले ग्रामस्थ आहेत त्यांनी वारंवार सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतमध्ये तक्रार केली तरीही त्यांना कोणीही मदत करायला तयार नाही आहे. तरी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत बातमी पोहोचवतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत ही बातमी गेली पाहिजे की राज्यामध्ये एवढे भू भूस्खलन होत असताना, वाड्याच्या वाड्या दरडग्रस्ताच्या खाली जात असताना इथलं प्रशासन काय करतंय, प्रशासनाला कधी जाग यायची? आज जर ग्रामपंचायतीने सांगितलं तर त्यांनी ह्या तात्काळ इथे येऊन इथं ह्या पार्टीवाल्याला थांबवलं पाहिजे होता, इथं काहीतरी त्याची संरक्षण भिंत बांधून दिली पाहिजे होती, त्यांच्या जीवाचे रक्षण जीवाचं रक्षण केलं पाहिजे होतं. पण तसं होताना काही दिसत नाही, कारण इथं हा जो समाज आहे हा अगदीच अशिक्षित असल्यामुळे त्यांना आमचं समस्या कोणाकडे मांडायची हे त्यांना माहिती नसल्यामुळं आज त्यांच्या जीवाला इथं खरंच धोका आहे. तरी त्यांनी मी त्या पक्षाचं काम करतोय म्हणून माझ्याकडे त्यांनी ती तक्रार दिली, त्याचा पाठपुरावा करून यांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा, इथं संरक्षण भिंत झाली पाहिजे. आज या मालकाने जी जागा घेतलेली आहे ती जागा सोडून त्यांनी इतर पंधरा फूट खोदाई केलेली आहे आणि या टेकडीची खोदाई करून त्यांनी या वाडीतले जेवढे काही लोक आहेत त्यांचा जीव धोक्यात टाकलेला आहे. आणि मुळात प्रश्न असा आहे की भारताला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झाली तरी आमच्या ह्या वरच्या वाडीला रस्ता नाही आहे. कारण उद्या कधी ह्या असा प्रसंग येतो की कोण आजारी पडलं तर त्याला झोली करून खाली उतरावं लागतं, अशी आताची परिस्थिती आहे. डिलिव्हरी बायांचं तर प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. तरी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावा. उद्या आम्ही तशी लेखी तक्रार तहसीलदार आणि भूमी अभिलेख तसेच पोलीस स्टेशन यांना आम्ही देणार आहेत. तरी आमचे हे आदिवासी बांधव यांना शासनाने शासनाच्या वतीने मदत मिळावी.
धन्यवाद.